नमस्कार. तडजोड करणं म्हणजे केवळ जोडाजोड असते, ठिगळं लावलेल्या गोधडीसारखी. बघणाऱ्याला कितीही आकर्षक आणि सुंदर वाटू दे, पांघरणाऱ्याला कितीही उबदार वाटू दे, पण ज्यानं तुकडे जोडून जोडून ती शिवली आहे त्यालाच माहीत असतं प्रत्येक टाका टाकत असताना कितीदा सुई टोचली, कितीदा रक्त आलं, किती वेळा उचलून पुन्हा पुन्हा जोडणी केली. रस्त्यावर वेगाची मर्यादा असते, बँकेमध्ये पैशांची मर्यादा असते, परीक्षेत वेळेची मर्यादा असते, इमारत बांधताना उंचीची मर्यादा असते, परंतु चांगले विचार करायला कोणतीही मर्यादा नसते. म्हणून सकारात्मक विचारांची उंची वाढवावी आणि निश्चित ध्येय गाठावे. निष्ठेनं आणि तत्वानं जे आपल्याला लाभतं फक्त तेच आपल्या आयुष्यात सदैव शिल्लक राहतं. बाकी सारं काही नियतीच्याच वजाबाकीत गायब होऊन जातं. कोणत्याही क्षेत्रात नेतृत्व करणं म्हणजे हुकमत गाजवणं नसून जबाबदारी स्वीकारून लोकांना योग्य दिशा दाखवून सोबत घेऊन प्रगती करणं होय. आपल्या अपेक्षा स्वतःकडून ठेवल्या की आपण आपल्या समाधानी दुनियेचे राजे होतो, तर इतरांकडून ठेवल्या की अपेक्षा दुःखाचं कारण बनतात. एखादी परिस्थिती आपण जेव्हा बदलू शकत नाही तेव्हा स्वतःला बदलवण्याचं आव्हान आपल्यासमोर उभं राहतं. इतरांचं भलं करायला कोणत्याही पदाची किंवा पैशाची गरज नसते, तर फक्त मनात चांगली भावना असावी लागते. सुखाचे अनेक भागीदार आपणास भेटतील, परंतु दुःखाचा एक साक्षीदार भेटायलासुद्धा नशीब लागतं. कष्टामुळे आलेला कपाळावरचा घाम पुसताना कपाळावर लिहिलेलं नशीब पुसलं जात नाही, तर चमकून उठतं. आपले विचार मोठे आणि आत्मविश्वास ठाम असेल तर साम्राज्य उभे करायला वेळ लागत नाही. धन्यवाद.